राज्यभर गाजलेल्या केडगाव दुहेरी हत्याकांडातील मयत शिवसैनिक संजय कोतकर आणि वसंत ठुबे यांना रविवारी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केडगावमध्ये रविवारी रात्री कॅन्डल मार्च काढला होता. श्रद्धांजली वाहण्यासाठी शिवसेनेचे उपनेते अनिल राठोड, शहर प्रमुख दिलीप सातपुते, शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे, नगरसेवक बाळासाहेब बोराटे, अमोल येवले, विजय पठारे, सुनीता कोतकर, शिवाजी लोंढे तसेच रमेश परताने, डॉक्टर श्रीकांत चेमटे यांच्या उपस्थितीत केडगाव वेशीमधून कॅन्डल मार्च काढण्यात आला. केडगावमधील उपनगरांमधून फिरत तो शाहूनगर बसस्टॉपवरील हत्याकांड घडलेल्या ठिकाणी सुवर्णानगर येथे आला. त्या ठिकाणी दिवंगत शिवसैनिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी शिवसैनिक उपस्थित होते. या खटल्यात काही आरोपी फरार असून त्यांना अद्याप अटक करण्यात आलेली नाही. तसेच आरोपींना शिक्षा होण्यासाठी विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती करण्यात आलेली नाही. याबाबत मृताच्या कुटुंबियांनी नाराजी व्यक्त केली.
आजचा दिवस आणि आजची संध्याकाळ हा दिवस शिवसेनेच्या जीवनामधील अत्यंत काळाकुट्ट दिवस म्हणून त्याचा उल्लेख केला पाहिजे. आपण पाहतोय का या दिवशी आम्ही आमचे दोन वीर शिवसैनिक गमावलेले, वीर शिवसैनिक गमावलेले आणि म्हणून सगळ्यात जास्त दुःख या घटनेने झालेलं आहे. संपूर्ण नगर शहर, नगर जिल्हा आणि शिवसैनिक हल्लेली, एक वर्ष झालेलं आहे त्याला, परंतु अजूनही प्रत्येक क्षणी त्यांची आठवण आल्याशिवाय आम्हाला राहत नाही. एक वर्ष झालेलं आहे. आपण पाहतोय का पैशाच्या जोरावर हे सगळं थांबवण्यात आलेलं आहे. अजूनपर्यंत लोकांमध्ये चर्चा आहे, कुटुंबाची मागणी आहे का जे खून केलेले आहेत, ज्यांच्यावर आरोप आहे ते अजूनपर्यंत त्यांना अटक का नाही होत, हा लोकांमध्ये विषय आहे. आणि म्हणून हा कॅन्डल मार्च या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आमचे शिवसेना प्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे आणि शिवसेनेची सगळी नेते मंडळी ही या दोन्ही कुटुंबाच्या पाठीमागं आम्ही ठाम पद्धतीने ती सगळी जण उभी राहिली. कॅन्डल मार्च करून जिथं जिथं त्यांचे त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या होत्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही हे सगळे कॅन्डल लावणार आहोत. इथून लांब आहे, दीड दोन किलोमीटर आहे, परंतु आम्ही पायी जाणार आहोत. लोकांच्या बी लक्षात आलं पाहिजे का आम्हाला विसर पडलेला नाही आणि कधीच पडणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.